मी आज खंडाळा या गावातून पहिले एक महिन्यापूर्वी औषध नेलं होतं रोप टाकण्याकरता.
खंडाळा कोणता तालुका आणि जिल्हा कोणता?
वैजापूर. वैजापूर तालुका खंडाळा. म्हणजे जिल्हा संभाजीनगर.
आणि जिल्हा? संभाजीनगर.
इथून मी पहिल्यांदा एक महिन्यापूर्वी रोप टाकण्यासाठी शेटकून औषध घेऊन गेलो होतो. म्हणजे बेची जी मरझर होत होती, मी हे औषध नेल्यानंतर त्या ब्यामध्ये एकही काडी खाली नाही पडली आणि रोपाची उगवण क्षमता म्हणजे पूर्ण 100% उगवण क्षमता झाली त्या रोपामध्ये. आणि दुसरी गोष्ट, रोपाला जो पिवळपणा येणं किंवा रोप असं खाली राहणं किंवा काही असं कोणताही प्रकार न घडता रोपाची 100% रोप पूर्णपणे व्यवस्थित आलं. आणि आज रोप माझं समजा 1.5 महिन्याच्या वरती झालं, अजून 8 दिवसामध्ये रोप लावणीला आलं आहे माझं. म्हणजे मला जे मी माझ्या गावामध्ये पण भरपूर दुकान आहे, वैजापूरमध्ये दुकान आहे, पण या दुकानचा रिझल्ट मला 100% रिझल्ट मिळाला आणि त्याबद्दल मी शेठचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला खूप काही असा मोलाचा त्यांनी मला सल्ला दिला आहे.
समाधानी. तर शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील खंडाळा गावचे प्रगतशील शेतकरी रोप टाकण्यापूर्वी त्या बियाण्याला करायच्या बीजप्रक्रियेचं औषध आणि सदरचं रोप टाकण्यासाठी त्या रोपाला ज्या बेसल खताची मात्रा द्यायला पाहिजे त्या खताची मात्रा घेण्यासाठी ते आज या 70-80 किलोमीटरवरून या ठिकाणी आपल्यापर्यंत आलेले आहे. तर बियाण्यास योग्य औषधाची बीजप्रक्रिया आणि योग्य खत व्यवस्थापन जर झालं तर निश्चितच आपलं रोप सशक्त आणि जोमदार रोप बुरशीजन्य रोगापासून आणि किडीपासून त्या रोपाचं आपण संरक्षण करू शकतो. निश्चितच Maungiri Krushi deepak हे जे दुकान आहे आपलं, हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शेतकरी आज ह्या दुकानाला पसंती देत आहे. आपल्याबरोबर जे जे शेतकरी आहे ते संभाजीनगर जिल्ह्यातले आहे, भाऊ जे आहे ते राहता तालुक्यातील आहे आणि पलीकडचे जे शेतकरी आहे ते येवला तालुक्यातून म्हणजे नाशिक जिल्ह्यातून खरेदी करण्यासाठी आलेले आहे. तसेच आतमध्ये बियाणा विभागामध्ये जे खरेदी चालू आहे ते सुद्धा जवळजवळ राहुरी तालुका जो आहे त्या राहुरी तालुक्यातील बांधावरचे शेतकरी आज त्या ठिकाणी बियाणा विभागामध्ये बियाणं घेत आहे. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंचा प्रचंड प्रतिसाद आणि आपण जे रिझल्ट शेतकरी बांधवांना देत आहोत त्याचा निश्चित इतरही शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.